परिमंडळ तीन अंतर्गत महात्मा पुल स्टेशनच्या अंतर्गत सदरची कारवाई झालेली आहे ऑगस्ट महिन्यामध्ये ट्रॅफिकचे आमचे जे कर्मचारी अधिकारी कर्मचारी जे आहेत आणि पुल स्टेशनचे कर्मचारी नाकाबंदी करत असताना त्यांना अशी एक गुप्त माहिती मिळाली होती की त्या ठिकाणी काही लोक जे आहेत त्या ठिकाणी गांजा सप्लाय करण्याकरता कल्याण केशव परिसरामध्ये येणार आहेत त्या अनुषंगाने नाकाबंदी केलेली असता त्या नाकाबंदीमध्ये एक छत्तीसगड पासिंगची गाडी त्यांना आयडेंटिफाय झाली होती पहिल्या नव आहे ती आणि त्यामध्ये नाकामध्ये मी त्यांनी ती गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला आमचे जे पोलीस कॉन्स्टेबल जे आहे ते ट्राफिकचे सोनवणे आणि भोंगणे यांचे आहे झोडगे यांनी ती त्या नाकामध्ये न थांबता त्यांनी ते आमच्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या अंगावरती झाले असा प्रयत्न केला नंतर आता सदर गाडीचा आपल्या फुल्टेशनचे कर्मचारी आणि ट्राफिकच्या कर्मचाऱ्यांनी पाठला केला असता आपण गाडी ताब्यात घेतली नंतर गाडीच्या मध्ये आपण जे असणारे पाच इसम असेल त्या पाच इसम पण आपल्या त्या ठिकाणी मिळाले सदर गाडीची झरती घेतली असतात सदरच्या गाडीमध्ये आपल्याला त्याच्यामध्ये पस्तीस किलोपेक्षाही जास्त गांजा मिळाला त्यानंतर हे पाच आरोपी त्याच्यामध्ये निष्पन्न झाले आणि त्यामध्ये आपल्याला एक गावठी बनावटीचा पिशर सुद्धा करण्यात नंतर या जे ताब्यात घेतले हिसम यांची तपास करून त्यांच्याविषयी माहिती घेतली असता हे सगळे नागपूर इथले रहिवासी असल्याचे समजलं आणि ते गांजा सप्लाय करण्याकरता या कल्याणमध्ये आलेले होता त्यानंतर त्यांचा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा रेकॉर्ड चेक केला असता ही पूर्णपणे टीम जी आहे पूर्ण गँग जी आहे पूर्ण नागपूर आणि विविध शहरांमध्ये ही काम करत होती आणि हे सगळे यांच्यावरती हो पूर्ण हो गँग वरती पेक्षाही जास्त गुन्हे अंमली पदार्थ तस्करीचे हे दाखल होते त्या तपास करण्यामुळे आपण आतापर्यंत टोटल चौदा आरोपी याच्यामध्ये गुन्ह्या निष्पन्न केलेले आहेत त्यामध्ये ओरिसा मधून जे माल आणतो त्या ठिकाणचे पण आपण जाऊन आरोपी अटक केलेले आहेत जे माल आणण्यापूर्वी ओरिसाच्या सप्लाय करण्याची टीम जी नागपूरची होती ती सर्व अटक केलेली आहे त्या ठिकाणी काही स्थानिक लेवलला सुद्धा या माल सप्लाय होत होता त्यामध्ये मुंब्रा असेल भिवंडी असेल कल्याण असेल इतरही भागामधले जे आरोपी आहेत त्याच्यामध्ये आम्ही निष्पन्न सुद्धा अटक केलेली आहे अशा प्रकारे आंतरराज्य टोळी जी अमली तस्करी पूर्ण कल्याण असेल ठाणे असेल नाशिक आणि मुंबई या भागातील त्याच्यामधून निष्पन्न केलेली आहे आणि त्या त्यांच्यावरती संघटित गुन्हेगारी मोका अंतर्गत ही कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री अजित सर जॉईंट सी आमचे चव्हाण सर आणि एडिशन सीपी दादो सर यांच्या खाली सदरची ही ठाणे आयुक्तालयामधली ही दुसरी कारवाई झाली आहे त्याच्यामध्ये आपण मोका अंतर्गत या चौदा मध्ये अटक केलेली आहे सदरचा गुन्ह्याचा तपास जे आहे आमचे कल्याणचे एसीपी पी कल्याणची गेटी करत आहेत आता सदरच्या आरोपी आता सध्यापर्यंत त्यांना तेवीस तारखेपर्यंत पोलीस रिमांड दिलेली आहे ही सदरची जी पूर्ण कामगिरी आमचे सिनियर पी आय महात्मा फुले पोलीस स्टेशनचे सिंग परदेशी त्यानंतर त्यांची संपूर्ण टीम पी एस आय मडके एपीआय भुजबळ या सर्व टीमनी केलेला आहे त्याचप्रमाणे नाकाबंदीमध्ये ज्यांनी गाडी पकडली ते आमच्या ट्राफिक जे जे कल्याणचे जे सिनियर पी आहे त्या ठिकाणी मिलिंद झोडगे नंतर पोलीस कॉन्स्टेबल सोनोने आणि पोलिस कॉन्स्टेबल डोंगरे यांच्या पूर्ण टीमनी एक सतर्कपणे त्या ठिकाणी नाकाबंदीमध्ये आपल्याला ही पूर्णपणे गाडी आणि त्यानंतरचे आरोपी आणि पूर्ण गँग आपण त्यामध्ये करू शकलो अशा प्रकारची कारवाई आपण या यासुद्धा अहणार सुरूच राहणार आहे आणि स्थानिक लेव्हलला सुद्धा जे काही गांजा या ठिकाणी तस्करी करणारे काय सप्लाय करणारे असतील यांच्यावर सुद्धा परिमंडल तीन आणि सगळ्या पोलिसांच्या अंतर्गत ही आमची कारवाई अशीच सुरू राहणार आहे